नमस्कार नमस्कार मंडळी, मी SUKU म्हणजे सुनीता कुलकर्णी. मंडळी, पुन्हा रविवार आणि पुन्हा नवी कविता. विषयसुद्धा असाच वेगळा. मागच्या कवितेला तुम्ही खूप मनापासून दाद दिलीत. माझाही आठवडा खूप आनंदात गेला. मंडळी, ह्या नव्या कवितेचं नाव आहे नेहमीच आपलं असं होतं. तुमचं काय आणि माझं काय, दोघांचंही हेच होत असणार. तर ऐका नवी कविता, नेहमीच आपलं असं होतं. नेहमीच आपलं असं होतं, खरं कपाच्या तळाशी असतं. नेहमीच आपलं असं होतं, खरं कपाच्या तळाशी असतं. तेच नेमकं प्यायचं राहतं. नेहमीच आपलं असं होतं. इतके सूर्य पाहूनही प्रकाश दृष्टीस पडत नाही. इतके सूर्य पाहूनही प्रकाश दृष्टीस पडत नाही. इतक्या रात्री जागूनही अंधार मैत्री होतच नाही. अंधार मैत्री होतच नाही. इतके प्रेम करूनही शेवट मिठी निसटून जाते. इतके प्रेम करूनही शेवट मिठी निसटून जाते. जिने जन्म दिला तिचीच काठी व्हायचं कठीण असतं. जिने जन्म दिला तिचीच काठी व्हायचं कठीण जातं. नेहमीच आपलं असं होतं. प्रवाहात उडी पुरात पोहून भिजणं मात्र वाहून जातं. प्रवाहात उडी पुरात पोहून भिजणं मात्र वाहून जातं. वाऱ्या वादळात फिरून सुद्धा रस्ता होणं राहून जातं. वाऱ्या वादळात फिरून सुद्धा रस्ता होणं राहून जातं. पतंगासारखे स्वैर तरंगताना, पतंगासारखं स्वैर तरंगताना दोरा मांजा आठवला पाहिजे. म्हणजे असं होणार नाही. दोरा मांजा आठवला पाहिजे. आपण जगतो पण कोण जगवतो? आपण जगतो पण कोण जगवतो? कपाच्या तळाशी पाहिलं पाहिजे. कपाच्या तळाशी पाहिलं पाहिजे. तुमचं आणि माझं नेमकं हेच होत असतं. मंडळी, कशी वाटली कविता? नक्की आवडेल तुम्हाला. आणि आवडली तर मला कळवा, मेसेज करा, फोन केला तरीही हरकत नाही. तेवढा मोकळेपणा आपल्यात आलेलाच आहे. भेटू पुढच्या रविवारी अशीच एखादी नवीन कविता आणि नवा विषय घेऊन सुकूसोबत. तोपर्यंत मनापासून धन्यवाद.